राजीनामा का मला वाटतं सगळ्या चौकशी अंतिम त्या ठिकाणी राजीनामा झालेला आहे पण मुख्यमंत्री महोदय असतील अजितदानाथ शिंदे असतील दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत त्यांनी सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे मला वाटतं उशीर झाला पण चौकशी करून सर्व चौकशी अंतिया अजून चौकशी सुरू आहे का अंतिम टप्प्यात आलेली नाही पण तू आज त्यांचा राजीनामा झाला जे फोटो ते मध्ये सर्व गोष्टींची उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे सर्व उच्चस्तरीय अधिकारी मोठे पदाधिकारी अधिकारी त्या ठिकाणी चौकशी करताहेत यातून सर्व समोर येईल पण तरीही सर्व प्रथम बघता त्यांचा राजीनामा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे माननीय मुख्यमंत्री महोदय असतील दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी मिळून एकमताने हा निर्णय केला मला वाटतं या संदर्भामध्ये सर्व अधिकार सर्व अधिकार मान्य मुख्यमंत्री महोदयांचे आहेत ते या संदर्भामध्ये निर्णय करतील राजीनामा घेतला पाहिजे होता राजीनामा घ्यायला उशीर झालाय मला या बाबतीमध्ये काही जास्त सांगता येणार नाही पण मला वाटतं चौकशी आणती सर्वात समोर वस्तीशी समोर आली त्यामुळे हा राजीनामा घेतला गेला असावा मान्य मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री आहेत अतिशय बारकाई ते त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये लक्ष आहेत कायदा सुव्यवस्था तिथे कायम राहिली पाहिजे कुठे असे प्रकार अनुचित प्रकार घडता कामा नये या संदर्भामध्ये ते अतिशय स्वतः लक्ष घातलेलं त्यांनी अजिबात विलंब कुठे झालेला मला असं वाटत नाही सर्व चौकशी अंतिम शक्य होतं आणि शक्य नव्हतं पण आता प्रथम दर्शनी सर्व चौकशी या ठिकाणी प्रथम दर्शनी अजून मी म्हणेल पण ही झाली असताना या संदर्भावर निर्णय घेण्यात आलेला आहे